सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण परमहंस आडकोजी महाराज यांच्या पावनभूमीमध्ये आहो, वरखेड या गावी आहो. आपल्यासोबत भुयार काका आहेत. काका जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं सुधाकर आबाराव भुयार,
मूळचे राहणारे वरखेडचेच आहे.
राहणार वरखेड.
तर तुमच्या कुटुंबावरती जे काही कोर्ट कचेरीचं संकट आलं होतं, त्या संकटामधून समर्थ लहानुजी बाबांनी कसं सोडवलं, ते संकट कसं सोडवलं तुमच्या कुटुंबावरचं, या बाबतीत थोडक्यात सांगा.
हा. आमची दत्तविधानाची केस सुरू होती सुप्रीम कोर्टामध्ये आणि ज्यावेळेस फायनल आर्ग्युमेंट होतं त्यावेळेस आई लहानूजी महाराजांकडे गेली, मी नागपूरला गेलो.
बरं. बरं.
नागपूरवरून मला तिथलं जे समजत होतं ते सगळं काय चालू आहे आर्ग्युमेंट एकमेकाशी, ते सगळं तिथं तर त्या नागपूरला त्या बोबडे वकिलाकडे सगळं समजत होतं.
आई तुमच्या इथं होत्या टाकरखेड्याला.
आई टाकरखेडला गेली होती त्या दिवशी.
तुमच्या आईचं नाव?
आईचं नाव यमुताई
भुयार.
आबाराव भुयार.
भुयार, अच्छा.
त्यावेळेस मग मी संध्याकाळी मग 5 वाजता त्याचा रिझल्ट लागला, तो लागला आमच्या बाजूनं.
हो. हं.
मग मी मोठ्या खुशीत नागपूरवरून आमच्या वकिलांना फोन केला का आपण केस जिंकली म्हणून.
हो. हो.
आणि घरी आलो.
हो.
घरी आई तयार होती.
हां.
आई म्हणे तू काहीच सांगू नको, मला सगळं लहानोजी महाराजांना सांगितलं आणि कसं कसं आर्ग्युमेंट झालं ते आता ते सांगता येणार नाही, फार वर्ष फार वर्ष झाले.
<laughs> बा अंदाजे कोणत्या वर्षीची गोष्ट आहे जी दाजी? तरी अंदाज? बाबाजी असतानाचाच काळ असेल की नाही हा? 71च्या आधीचा. बरं.
तर नक्की मला सांगता येणार नाही ते.
काय म्हणे मग आई तुम्हाला?
आई म्हणे तू काहीच सांगू नको म्हणे, मला लहानुजी महाराजांनी सगळं सांगितलं म्हणे.
हं, हं.
का म्हणे केस जिंकली एवढं सांग म्हणे फक्त. तर म्हणे असंच सांगितलं म्हणे, केस तुमच्या बाजूनं लागते आणि तुम्ही काही फिकर करू नका, घरी जा आता.
<laughs> हां. लागते. हां.
अशा पद्धतीनं लहानुजी महाराजांनी तिथं सांगितलं.
हा एक कृपाप्रसाद तुमच्या कुटुंबावर झाला.
हा कृपाप्रसाद आईवर तर विशेष होता.
बरोबर आहे. विशेष होता.
आईला ओळखतही होते आणि आई जवळची होती त्यांची.
हो हो. अच्छा अच्छा.
आणि नेमकं गुरुवारी जेव्हा वेळ सापडला त्यावेळेस लहानुजी महाराज दर्शनाला जात होते.
बरोबर. हो. जायच्या. बरोबर आहे. तर अशा रीतीनं तुमच्या कुटुंबावरचं जे एक प्रकारचं जे कोर्ट कचेरीचं प्रकरण होतं ते सोडवलं.
हा म्हणजे आर्थिक बाबतीत जे संकट होतं ते लहानुजी महाराजांना सोडवलं.
हं. सोडवलं. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.